सांभाळी नयनीच्या उदकाने हे भिजली धरणी. इतक्या रडल्या हो, पाऊस पडला होता, जसा चिखल होता ना महाराज. नयनेच्या उदकाने भिजली धरणी. परमार्थामध्ये काही अवस्था आहे बुवा, तशी तिची अवस्था झाली. फक्त श्रवण केलं तर महाराज मूर्छा होऊन पडली. आणि चक्क उठल्यानंतर देवाला प्रेमपत्र लिहिलं. तुम्ही म्हणाल ही काय भानगडी, देवाची कथा आहे प्रेमपत्र? आपल्यासारखं नाही बरं का, आपलं वेगळं आहे. कॉलेजमध्ये काय केलं एका मुलाने, ते कमळाचं फुल घेतलं आणि तिच्या हातात दिलं त्या पोरीच्या. कॉलेजमध्ये त्या मुलीने ते कमळाचं फुल घेतलं, असं जमून टोला टाकला कानाखाली, पाचही बोट गालावर उमटले. तो म्हणतो, हो मॅडम तुम्हाला मी बीजेपीचे चिन्ह दिलंय म्हणले, म्हणून तर मूर्ख मी तुला काँग्रेसचं ठेवलंय. विठाला विठाला विठाला. मार खाऊ बदके खाऊ, प्रेम काय कामाचं आहे? आमच्या आई साहेबांनी प्रेम केलं मला. एकदाच कथा ऐकली श्रवणाची, करूयाची कथा. कथा केल्यानंतर परमात्मा भेटेल याच्यात नवल नाही. आई साहेबांनी फक्त कथा ऐकली तर परमात्मा पती म्हणून मिळाला बुवा, ही महत्वाची. करूयाची कथा, लक्षात नामाचा गजर. का नामस्मरण करायचं तर कलियुगा माझी करावी कीर्तन, तेने नारायण देल भेटी, नाम वसामी वैकुंठे योगी नाम हृदय रो, मत भक्त यत्र गायन्ते तत्र तिष्ठामि नारद, माझे भक्त गाती जिथे नारदा मी उभा तिथे, ज्या सुखा कारणे.